अ, नमस्कार मित्रांनो, आज अद्वैत भालेराव खामुंडीकर यांच्या वाढदिवसानिमित्त अ, भजनी मंडळ स्वरांजली भजनी मंडळ पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर येथील भजनी मंडळाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
स्वरांजली.
त्यानिमित्त हे सर्व भजनी मंडळ. अ, ताई, सांगा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी श्रद्धा वामन खरगे, पिंपरी पेंढार आणि भजनाचं नाव स्वरांजली संगीत भजन मंडळ पिंपरी पेंढार.
हं. अ, किती दिवसापासून करता आपण भजन?
तसे गायनात येऊन भरपूर वर्ष झाले. लहान होती तेव्हा पप्पांनी असं झोपेत किंवा असं जवळ घेऊन गाणी शिकवली थोडीशी फार.
हं.
त्यानंतर लग्न झाल्यावर मिस्टरांना आवड होती, त्यानंतर त्यांनी पुढे शिकवलं.
अच्छा, अ, काही क्लास वगैरे झाला आहे का तुमचा?
हो, क्लास मी थोडे केले, पण आता लग्न झालं गावाकडे, त्याच्यामुळं एवढी सोय नाही इकडे.
हं, हं.
पण थोडेसे क्लास मी केले, बाकी मी घरीच रियाज करते.
अ, तुमचं तुमचं नाव सांगा.
अ, माझं नाव अ, रोहन विलास खरगे, पिंपरी पेंढार.
हं, पकवा.
हां, तबल्याचं शिक्षण माझं काही आळंदीला, काही पुण्यात झालं. मी लहानपणापासून तबला वाजवतो आहे. वडिलांना आवड असल्या आवड असल्यामुळे मी हा छंद जोपासला आहे.
तुमचं नाव सांगा.
बस बस.
नाव सांगा.
दिलीप वामन.
कधीपासून गाता तुम्ही?
मी आवड आहे मला जास्त, गायन नाही येत, पण मी मुलीला शिकवण्याचा प्रयत्न केला.
तुमचा सगळा परिवार भजनातच आहे.
हो हो हो.
चला, खूप खूप धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, हे होत्या स्वरांजली भजनी मंडळ अ, खामुंडी, आपले पिंपरी पेंढार, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. चला, धन्यवाद. हं, चलो द्या. तुम्ही राहिले ना.